दत्त जयंती निमित्त दत्ताचे गीत टाकत आहे मी, दत्ताचं भजन म्हणत आहे. जर तुम्हाला आवडतं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. माझे फळ पुणे फळा आले, माझे पुण्य फळा आले, आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले. शंखचक्र करी विराजित ते, शंखचक्र धरी विराजित ते, पदकमंडलू हाती शोभते, पदकमंडलू हाती शोभते, भस्मकित तनु गोजिरवाणी, भस्मकित सनु गोजिरवाणी, येती सजले, आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले. माझे पुण्य फळा आले, माझे पुण्य फळा आले, आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले. गळा माळती हाती झोळी, गळा माळती हाती झोळी, मुख कमळाची दिय झळाळी, मुख कमळाची दिय झळाळी, स्वर्ग सुखाची भेट आजही, स्वर्ग सुखाची भेट आजही, धन्य जीवन झाले, आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले. माझे पुण्य फळा आले, माझे पुण्य फळा आले, आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले. दिनांचा गुरु राज दयाळू, दिनांचा गुरु राज दयाळू, भक्तासाठी होत कृपाळू, भक्तासाठी होत कृपाळू, जटाधारी प्रभ्रम सावळे, जटाधारी प्रभ्रम सावळे, पाहून मन भ्याले, आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले. माझे पुण्य फळा आले, माझे पुण्य फळा आले, आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले. श्री दत्तात्रय महाराज की जय.